हॅलो फ्रेंड्स, कसे आहे मित्र तुम्ही? अपेक्षा आहे ठीक असाल माझ्यासारखेच. आम्ही गेलो होतो डीमार्टला. आता वाजले आहे सकाळचे साडेदहा. तुम्ही पण थोडीशी घडी पहा, ठीक आहे. आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये, काही सामान आणायचे होतं आम्हाला. आम्ही आणलं आहे आज हळद, रवा, चण्याची डाळ, बाकी तुरीची डाळ, पोहे आणि हे आहे गुलगुले म्हणतात याला आमच्या भाषेत, पण याच्यात लिहिला आहे मुरमुरा. ठीक आहे. सोबत आणले आहे आम्ही तेल, मूग, मोठ आणि भरपूरशा वस्तू, ड्रायफ्रूट वगैरे आणले आहे आम्ही. आणि स्वीटी लागली आहे कामी, सर्व साहित्य काढून ठेवायच्या मागे लागली आहे ते. आता हळूहळू एक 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 काढून जे जेवढं भरलं जाते तेवढं भरते, बाकी बांधून ठेवून देते स्वीटी. ठीक आहे. आता हळूहळू आता पूर्ण भरल्यावर तुम्हाला दाखवते डबे पूर्ण रिकामे कसे होतात ते. आज डीमार्टहून येता येता आम्ही मुरमुऱ्याचे एक पॅकेट घेतलं, पण बिलमध्ये दोन दाखवले आहे. मी जात होतो त्या म्हणायला की एकच्या जागी तुम्ही दोन कसे काय बिलात जोडले, पण गेलो नाही.
बाकी नको सांगू.
म्हटलं जाऊ द्या, पंचवीस रुपयाची गोष्ट आहे, कोण जाऊन तिथे वाद करणार आहे.
खोटं बोलता. धनिया पावडर करतो मी आज. गरम करून धने मस्त पावडर बनवून ठेवतो आता.
धने आहे, याला म्हणतात धने.
हम्म. आता
तर मित्र, हा तुम्ही पाहू शकता, हा आहे पवाक जॅगरी मिनी क्यूब. नेहमी आम्ही गूळ आणतो, तर भेली आणतो गुळाची, जे नऊशे ग्रामची राहते, सत्तर ऐंशी रुपयाला तेही मिळते. आता आम्ही हा एक किलो आणला आहे, जार सहित पंच्याण्णव रुपयाला पडला आहे आम्हाला. फ्रीमध्ये जार आलेला आहे आणि गूळ ठेवायला आम्हाला नेहमी गरज पडते. याची चव कशी आहे ते मलाही माहीत नाही. साखर तर याच्यात मिक्स असणारच आहे, तरी एकदा ट्राय करायला काय हरकत आहे म्हणून आम्ही घेऊन पाहिला हा. याची चव कशी आहे तुम्हाला नक्की सांगते मी खाल्ल्यानंतर. दोन मिनटं थांबा. मित्र, याची चव खूप चांगली आहे, गोडही आहे, गोड आहे आणि गोड आहे. ठीक आहे. जसा नेहमीचा आपला गोड आहे त्यात थोडी वेगळी चव आहे. याच्यात इलायची वगैरे टाकून दिली आहे त्यांनी आणि थोडं तिखट लागत आहे. बहुतेक मला वाटते मसाल्याचा गु गूळ असला पाहिजे, हा ऑर्गॅनिक गूळ म्हणत आहे. ठीक आहे, हलकासा तिखट लागत आहे या. आणि स्वीटी गेली आपल्या खजान्यामध्ये काय काय आहे ते पाहायला. खजान्यामध्ये एक पॅकेट निघालं आहे खजान्यामधून.
हो, खजान्यामध्ये चण्याची डाळ आहे का?
काय निघालं खजान्यामधून?
तुम्हाला पण दाखवतो.
बघा याच्यात लावली ती उडदाची डाळ.
खजानामध्ये आहे चणा डाळ एक तेलाचे पॅकेट आणि उडद डाळ याच्यामध्ये आहे.
हे बघा,
पण तरी स्वीटीने उडद डाळाची त्या दिवशी मला इडल्या नाही करून दिल्या आहेच नाही म्हणे. याच्यात आहे बेसन. हे काय आहे?
ते बेसन आहे.
हे बेसन आहे. दोन दोन बेसन आहे. खजानामधून दोन दोन बेसनचे पॅकेट निघाले आहे. सोबत आहे पतले पोहे. साबणी वगैरे काही आहे नाही. आता वाजले आहे बारा. पहा, बरोबर वाजले आहे बाराला पाच मिनटं कमी आहे. आता आंघोळ वगैरे झाली आहे माझीवाली आणि स्वीटी करता तयारी स्वयंपाकाची. हम्म. ते चिरताय भेंडी. याच्यात अर्थ आज खाण्यात आहे भेंडीची भाजी. भरपूर आहे. स्वीटी काय खात नाही. आणि सोबत राहणार आहे वरण भात. ते पेटंट आहे, त्याशिवाय होत नाही. त्याशिवाय वरण भात पाहिजे म्हणजे पाहिजे असते. बघा, स्वीटीने कुकर लावला आहे. मी म्हणण्याआधी दिसतं का तुम्हाला कुकर? नाही. बघा, पाहू शकता तुम्ही. कुकरसाठी एक गोष्ट फेमस आहे की पहिल्या शिट्टीत लक्ष आपल्याकडे वेधून घेते, दुसऱ्या शिट्टीत जवळ बोलवते आणि तिसऱ्या शिट्टीत हालचाल करायला लावते, ते म्हणजे प्रेशर कुकर. बस, ठीक आहे. आता काय आहे भाजी वगैरे झाल्यावर पुन्हा तुम्हाला सांगते कशी झाली भाजी, मस्त चव घेऊन तिची. ठीक आहे, तेव्हापर्यंत तुम्ही सुरक्षित राहा, सावधान रहे, सतर्क रहे
आता तिथं कुठून सावधान आलं सतर्क आहे.
और देखते रहिए स्वीटी स्वीटी ब्लॉग. स्वीटी आली आहे आता किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये. किचन ओट्या पुढे काय चिरताय स्वीटी? चिरताय कांदा. कुकर होत आहे, सगळं चिरून झाले. ठीक आहे, नंतर चिरणार आहे टमाटर. नाही, बरोबर ना, टमाटर चिरते ना नंतर. त्यानंतर चिरणार आहे मिरचे.
भेंडीमध्ये टमाटर नाही टाकत.
टमाटर भले टाकत नाही म्हणते. नंतर चिरणार आहे मिरचे. ठीक आहे, तुम्हाला तेही दाखवेन मी. मित्रो, हो गया है अभी खाना मस्तपैकी. आणि जेवण झाल्यावर मला लागते चहा. स्वीटी भांडे भांडेवर उचलले स्वीटीने, एकत्र केले. आता धुवायला बसणार आहे स्वीटी भांडे आणि मला लागते चहा जेवण झाल्यावर. स्वीटी रागारागात का होईना पण मला चहा बनवून देत आहे. ठीक आहे, चहामध्ये गूळ टाकते की काय टाकते, किती टाकते?
मी पहिले सांगत एक चाय बनवायच्या वेळेस एकच टाकली.
एक एका कपाला एक क्यूब. चहा पिल्यानंतर मग आपण बोलूया.
हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दुपारचे बारा आणि माझे कामं वगैरे पूर्ण झालेले आहे. घरसुद्धा एकदम क्लीन झालेलं आहे. आरो लावलेलं नाही अजून, कारण तिथे काही म्हणजे आरो लावायला इथे काही प्लग वगैरे वरती ना किचनच्या वरती बघा इथे काही दिलेला नाही आहे, म्हणून इथे काही आरो लावलेला नाही. तरी अहो म्हणे पाहून आता, कारण पावसाळा लागला तर गरज आहे तर लावावंच लागेल. तर पाहू आता केव्हा लावून देते ते माहीत नाही. आता माझे कामं वगैरे पूर्ण झाले आहे. घरसुद्धा छानपैकी क्लीन झालेलं आहे आणि पहिल्यांदा घरच्या फुलाने छानपैकी मी पूजा वगैरे केली. बघा घरी फुलं निघाले गुलाबाला. हा गुलाब व्हाईट कलरचा जे मी त्या दिवशी आणला आहे विकत मला. तर यामध्ये लावायचे आहे झाड आणि त्यामध्ये गहू आहे. हे झाड उपडायचं आहे. हे याला फुलं वगैरे येत नाही आणि तशी देवाला मी वाहत नाही हे फूल. हे काढून टाकते मी. यामध्ये एखादं चांगलं झाड फुलाचं आणून लावते. अहो गेले आहे बेडरूममध्ये, ते बघत आहे. माझे माझे डोळे चेक केले होते ना, त्याचा ते बिल बघत आहे. म्हणजे डॉक्टरची चेक करायला चाल असं बोलत आहे, कारण माझा चष्मा पुष्कळ दिवस झाले तुटलेला आहे, पण मी त्याला बनवून नाही आणला. आणि आता हेच वाटते की राहू द्या म्हटलं, नंतर आणू थोडे दिवस अजून. तर म्हणजे नुसते टाळत राहते. थोडे दिवस पैशाची गोष्ट आहे आणि एवढ्या दिवसाचा त्रास सहन करत आहे. तरी माझी इच्छा नाही जायची म्हणून मी काही जात नाही. त्यांनी त्यांना मिळालं आहे माझं दवाखान्यातून हे, तरी मी काहीच जाणार नाही आज. तर हो काय होतं तर भेटते थोडा वेळा. फ्रेंड्स, वेळ आली आहे छानपैकी माझी स्किन केअर सोबतच बघा मला जे हेअर आहे चेहऱ्यावरचे केस ते सुद्धा म्हणजे वॅक्स करायचं आहे, फेशियल वॅक्स आणि आयब्रोसुद्धा क्लीन करायचे. पुष्कळ दिवस झाले करते करते म्हटलं आणि नाही केला. तर चला आज छानपैकी स्वतःच्या चेहऱ्याची आज एकदम मस्त बघू आता कसं होते काय होते, कारण आता तर मी वॅक्स ठेवलं आहे, पातळ झालं पण थोडा वेळ आता गरम आहे, थोडं थंड होऊ देते, नंतर वॅक्स करायला सुरू करते. तर चला पूर्ण तर ब्लॉग नाही, पण थोडी थोडी मी यामध्ये क्लिप नक्की घेईल. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे पाच, म्हणजे साडेपाच होत आहे आणि माझं आयब्रोसुद्धा मी क्लीन केली आणि चेहरासुद्धा छानपैकी बघा मस्त वाटत आहे. आणि आता करते मी वीस मिनटं एक्सरसाइज योगा करते, कारण दोन तीन दिवस झाले स्किप करत होती, कारण का घरचे कामंसुद्धा होते आणि आहोसुद्धा घरी होते, त्यामुळे त्यांच्याच मागं असतं, चहा दे, पाणी दे, हे दे, तर तेव्हा माझं होत नाही काही. आणि आता वेळ आहे तर वीस मिनटं मी करते छानपैकी एक्सरसाइज. हो.
फ्रेंड्स, आता वाजले आहे सहा आणि माझा एक्सरसाइज योगा वगैरे झालेला आहे. आता जाते मी पटापट किचनमध्ये. भूक लागलेली आहे कारण मी जेवण केलं होतं बारा वाजता. आता काहीतरी खायचं म्हणजेच आता कच्चा चिवडा वगैरे काहीतरी बनवते आणि खाऊन घेते. मग संध्याकाळी मला काही जेवायची गरज नाही. चला जाते पटापट किचनमध्ये.
ध्यान दें, ये बॉर्डर डिफेंस फोर्स का एरिया है। प्राइवेट व्हीकल्स यहाँ से आगे नहीं जा सकती। हमें रणविजय यादव को बैरक ले जाने का ऑर्डर मिला है।
हो, इकडे झाले आहे माकोडे. बघा घरामध्ये हा रोजचा सीन चालू आहे. संध्याकाळ झाली की माकुडे येते इकडून. बघा तर काय करायचं, कुठून येत आहे आता पहिला याचा शोध घ्यावा लागेल मला. घरामध्ये बघा किती सारे माकोडे आले. हे येत आहे, हे इकडूनच येत आहे बघा. चालू आहे छानपैकी पाऊस, गाडी आहे बाहेर आणि बघा पाऊस येत आहे. आणि मी बनवले आहे छानपैकी कच्चा चिवडा मस्तवाला. आता कच्चा चिवडा वगैरे खाते. अहो पाहताय त्यांचा फोन. मला रोजही दिलेला आवडतो कच्चा चिवडा.
अंदर से मैं संभालूंगा, बाहर से अमर।
मस्त आहे यार. चला पटापट खतम करते. आणि अहोसाठी बनवायचे आहे अप्पे. त्यांना पण भूक नाही म्हणते, काहीतरी हलकं फुलकं बनव. त्यांना म्हटलं मग अप्पे बनवते. तर आठ वाजता पाहिजे, तर तोपर्यंत मला लाईव्ह जायचं असते, रील वगैरे अपलोड करायचे आहे, म्हणून माझं आवडतं पटापटा आणि मग बाकीचं करून घेते. चला भेटते थोडा वेळात. आता मी छानपैकी रील वगैरे अपलोड केलेले आहे आणि ब्लॉग घेत आहे. आता बनवत आहे मगाने मी चिवडा, म्हणजे कच्च्या मुरमुरे जे असते त्याची भेल बनवून खाल्लेली आहे. आता अहोंसाठी काय बनवायचं, कारण त्याला पाहि त्यांना पाहिजे होतं सिम्पलसं काहीतरी. तर आता मी आप्पे बनवते इन्स्टंटवाले. तर बघा यामध्ये आहे रवा, दही आणि मीठ टाकून ठेवलं होतं. नंतर मुरल्यानंतर आता मी गाजर, बीट, कांदा, मिरची छानपैकी याच्यात टाकलं. आता पटापट बनवते आप्पे ह्या अहोंसाठी. पॅनला पहिले काय करते, छानपैकी ऑइल आहे लावून घेते.
छोड़ दो, छोड़ दो, तो अब कह रहा हूं मैं, लो छोड़ दिया। जाओ, तुम्हें जो चाहिए ले लो और चली जाओ। कैसे जाऊं मैं? जानवर।
कलर छान आला आहे पिंक. ते छान बनले होते आणि याची टेस्ट थोडी मला वेगळी वाटली होती. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत ओके, टाटा, बाय. अहोंना देते छानपैकी आप्पे वगैरे खायला, पण त्यांनी मला म्हटलं होतं की छान टेस्टी नाही झाले, तर माहीत नाही यामध्ये बीट वगैरे काही जास्त झालं होतं त्यामुळे. तर चला भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि बघा त्यांना दिले पण मी सोबत होती छानपैकी चटणी. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.